श्रद्धेपासून संविधानापर्यंत लिंगनूरमध्ये काँग्रेसचा ठसा ठळक. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर लिंगनूर गावात काँग्रेस पक्षाच्या प्रचाराने जोरदार वातावरण निर्माण झाले आहे. गावात उसळलेला वाढता जनसमुदाय पाहता काँग्रेस पक्षाला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद स्पष्टपणे दिसून येत असून यंदा परिवर्तन निश्चित असल्याची भावना मतदारांमध्ये बळवत आहे. आरग जिल्हा परिषद गटातून काँग्रेसच्या उमेदवार सौ प्राजक्ता प्रशांत चौगले तसेच खटाव पंचायत समिती गणातील अधिकृत उमेदवार यांच्या प्रचाराचा शुभारंभ लिंगनूर येथे धार्मिक व सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवत करण्यात आला. महादेव मंदिर, हनुमान मंदिर, मरगुबाई मंदिर येथे श्रीफळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दर्ग्यावर जाऊन दर्शन घेत सर्व धर्म समभावाचा संदेश देण्यात आला. यानंतर गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेजवळ दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रचाराला औपचारिक प्रारंभ झाला. लिंगनूर येथे बौद्ध समाजामध्ये मानवंदना देऊन प्रचार करण्यात आला. यावेळी सामाजिक न्याय, समानता आणि विकास या मुद्द्यावर भर देत मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. गावोगावी फिरत काँग्रेस उमेदवारांनी मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेतल्या. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्ते, पाणी, आरोग्य व रोजगाराच्या प्रश्नांवर ठोस भूमिका मांडण्यात आली. फक्त आश्वासन नव्हे तर प्रत्यक्ष काम करणारा पर्याय म्हणून काँग्रेसकडे पाहिले जात आहे, अशी प्रतिक्रिया अनेक मतदारांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे लिंगनूर येथील बौद्ध समाज व मातंग समाजाच्या वतीने काँग्रेस पक्षाला जाहीर पाठिंबा देण्यात आला. हा पाठिंबा म्हणजे परिवर्तनाची नांदी असून लिंगनूरमध्ये काँग्रेसची ताकद वाढताना दिसत आहे. एकूणच लिंगनूरच्या प्रचाराने काँग्रेसच्या विजयाची आशा अधिक बळावली असून निवडणुकीच्या रणधुमाळीत काँग्रेसने आघाडी घेतल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.
जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये खटाव पंचायत समिती गणातून आणि आरग जिल्हा परिषदेचे स माननीय आमचे मित्र प्रशांत चौगुले यांच्या सौ पत्नी प्राजक्ता चौगुले आणि खटाव पंचायत समिती गणातून आमच्या मिसेस विनाताई रावसाहेब पाटील या निवडणूक लढवित आहेत. तर त्याचा प्रचाराचा शुभारंभ आज महादेव मंदिरामध्ये श्रीफळ वाढवून केला. तर या कार्यक्रमासाठी आमचे का मोहनराव शिंदे कारखान्याचे डायरेक्टर वसंत मगदूम आणि सहदेव अर्जुना मगदूम आणि खटावचे आमचे माजी डेप्युटी सरपंच गुरुपाद पाटील, संजय कागवाडे, दुंडाप्पा दळवी आणि गावातील धुंडराम बनसोडे गुरुजी, विजय कळंत्रे आणि गावातील समीर बनसोडे हे सर्व मंडळीने एकत्रित येऊन माननीय तिथनं उद्घाटन केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रतिमेस असे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेऊन आम्ही या प्रचाराचा शुभारंभ करत आहे. आणि या गणामध्ये आम्ही निश्चित प्राजक्ताताई तुमच्या आरग गणापेक्षा निदान दोन तीनशे मतानं का असेना लीड आम्ही देऊ, आम्ही निश्चितपणाने आम्ही निश्चय केलेला आहे. आणि तुम्ही काही काळजी करायचं काय काम नाही, तुम्ही काम करणारी माणसं आहात. आणि प्र प्रशांत चौगुले किमान दोन वर्षे तर या भागामध्ये गोरगरिबांची कामं त्या ते करीत आहेत. मी तर हे पंचवीस तीस वर्षे समा समाजाचा वारसा घेऊन पद असू दे नाहीतर नसू दे, तर गोरगरिबांची कामं करत मी या सगळ्या गावामध्ये परिचय असणारा एक व्यक्ती म्हणून इथला पाण्याचा प्रश्न असू दे, इथल्या रस्त्यांचा प्रश्न असू दे, यासाठी आमच्या गावची टीम घेऊन मी कायम धडपडत राहतो आणि गरी गोरगरिबांना न्याय देण्याचं काम मी करत आहे. इथं मागासवर्गीय आपण बौद्ध समाजाची जी पन्नास एकर क्षेत्र आहे त्याच्यासाठी मी स्वतः गोल्ड डिव्हिजन संस्था आणि मी स्वतः स्वतःचा फंड निर्माण करून बंधाऱ्याचं काम, एक किलोमीटर पाणी थांबण्याचं काम, सरकारी विहीर, विहिरीमध्ये मोटर बसवण्याचं सदा खाडे यांच्या माध्यमातून, समाज कल्याण सभापती यांच्या माध्यमातून इथं ओलिताखाली जमीन आणण्याचं काम, गोरगरिबांना उत्पन्न निर्माण करावं, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावं या दृष्टीनं इथं मोठं काम केलेलं आहे. आणि हा समाज माझ्या पाठीशी कायमस्वरूपी शंभर टक्के आहे. माझं मतदान नसताना देखील सिंगल वोटिंग करून मला इथं ग्रामपंचायतला निवडून आणलेलं आहे. आणि या वार्डामध्ये काही प्रश्न येणार नाही. या वार्डामध्ये निश्चितपणानं आम्ही लीड घेऊ. एक नंबर वार्ड हा निश्चितपणानं बालेकिल्ला आणि डॉक्टर बाबासाहेबांनी जो हक्क दिला आम्हाला, ही आम्हाला ओबीसीमधून निवडणूक लढवायसाठी खटाव पंचायत समिती गणातून आम्हाला जी संधी मिळाली ते स्वर्गीय बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळं मिळालेले आहे आणि कुणामुळेही मिळाले नाही. त्यांनी जे संविधान निर्माण केलं देशाचं, त्या संविधानामध्ये त्यांनी तरतूद केलेली आहे आणि त्या तरतुदीमुळं आम्हाला ही संधी मिळालेली आहे. आम्ही प्रचारामध्ये खटाव आरग जिल्हा परिषद गणामध्ये आम्ही निश्चितपणाने आघाडी घेतलेली आहे. गोरगरिबांच्या दारात जाऊन दर्शन घेऊन आम्ही ही काम करण्याची संधी आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीला गोरगरिबांची काम करण्याची संधी निर्माण करून द्यावी ही नम्रतेची विनंती केलेली आहे. आणि या प्रसंगी एवढं बोलून मी इथं थांब.
परिषद गणातून माननीय प्राजक्ताई चौगुले आणि मिरज खटाव पंचायत समिती गणातून मीनाताई पाटील या उमेदवार उभे आहेत. यांच्या पाठीशी बौद्ध समाज संपूर्ण राहील आणि बौद्ध समाजाचा संपूर्ण पाठिंबा यांना असेल.
यामध्ये समीर बनसोडे, गजानन कांबळे, विजय कलंत्रे, भास्कर मेजर, रमेश बनसोडे, प्रकाश बनसोडे, पोपट बनसोडे हे सगळे आपल्या पाठीशी राहतील आणि शंभर टक्के तुम्हाला मतदान करण्याचा प्रयत्न करतील.
मेजर सुकुमार बनसोडे यांनी.
सुकुमार बनसोडे मेजर सुद्धा त्यांच्या मळ्यातील मतदान आपल्याला देतील.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता प्रशांत चौगुले आणि मी आरग जिल्हा परिषद गटासाठी काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे आणि माझं चिन्ह हात आहे. आज आम्ही इथं लिंगनूरमध्ये प्रचार केला. पहिला आम्ही इथं आमच्या महादेवाच्या मंदिरात गेलो, तिथून दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही इथं अ, त्यानंतर आम्ही दर्ग्यावरती गेलो, तिथं देखील आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथं अ, आलो आणि त्यांचा आशीर्वाद घेतलं. ज्यांच्यामुळं मी इथं उभी आहे, ज्यांच्यामुळं मी इथं नेतृत्व करण्याची क्षमता माझ्यात निर्माण झाली, ज्यांनी लोकशाही घडवली, ज्यांनी संविधान निर्माण केलं, त्यांचं मी दर्शन घेतलं आणि खरोखरच मला त्या गोष्टीचा फार अभिमान वाटतोय. आणि आज आम्ही इथं आज लिंगनूरमध्ये फिरत असताना फक्त आम्ही प्रचार करणार नाही, तर लोकांच्या ज्या काही अडचणी असतील, प्राण्या पाण्याचे प्रश्न असतील, ज्या आजी आजोबा असतील, वयस्कर असतील, त्यांचे पेन्शन वगैरे जे असतील किंवा अ, त्याचप्रमाणे रस्त्याचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्न आम्ही ऐकून घेणार आहोत आणि त्यांना आम्ही विश्वास देणार आहोत की आम्ही हे नक्कीच सोडवू, असा विश्वास देऊन आम्ही.